केंद्रीय गृहमंत्री अमित शाह शनिवारी रायगड दौऱ्यावर आहेत. सुनील तटकरेंच्या निवासस्थानी भेट देण्याची शक्यता आहे. तटकरेंचं शहांना सुतारवाडीतील घरी येण्याचं निमंत्रण. रायगडच्या पालकमंत्री पदाचा यामुळे तिढा सुटणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आता सुनील तटकरेंनी अमित शहांना घरी येण्याचं निमंत्रण दिलेलं आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. आपण बघितलं अमित शहा शनिवारी आणि रविवार म्हणजेच बारा आणि तेरा तारखेला महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्यादरम्यान ते रायगड जिल्ह्याचा कार्यक्रम संपल्यानंतर आपण बघितलं तर सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी भेट देणार आहेत. आपण बघितलं Ajit Pawar गटाचे नेते सुनील तटकरे यांनी अमित शहा यांना त्यांच्या निवासस्थानी सुतारवाडी येथे घरी येण्याचं आमंत्रण दिलेलं आहे. त्यामुळे आता केंद्रीय गृहमंत्री हे आमंत्रण दिल्यानंतर त्या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे. आणि आपण बघितलं पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही रायगडच्या आणि त्यावरती आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे आता रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि त्या दरम्यान हा तिढा सुटतो का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच मनोज हा पालकमंत्री पदाचा तिढा शाह यांच्या या दौऱ्यामुळे सुटणार का याकडे आपलंही लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.